सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव Advik Dattatray Phalke आहे. माझा वर्ग पहिली अ. माझी शाळा अण्णासाहेब कल्याणी प्राथमिक शाळा. आज मी तुम्हाला शाहू महाराज यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे. कृपया हे तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी विनंती आहे. शाहू महाराज हे कोल्हापूरचे राजा होते. ते खूप छान आणि दयाळू राजा होते. त्यांनी मोफत शिक्षण सुरू केलं. त्यांनी मुलींसाठी शाळा आणि वसतिगृह सुरू केली. ते म्हणायचे, सर्वांना शिक्षण मिळायलाच हवं. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी मदत केली. ते खूप लोकांचे आणि समाजाचे राजा होते. त्यांनी गरीब लोकांसाठी खूप काम केले, म्हणून त्यांना लोकराजा असे म्हणतात. शाहू महाराजांना माझ्या मानेचा मुजरा असं म्हणून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.